नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजची कस्टमरची रिक्वायरमेंट आहे स्लीव्ह डिझाईन. तर मी बाही रेडी करून घेतलेली आहे आणि हे साडीचं कापड आहे, साडी ह्या कलरची आहे. तर बघा, असं दोन कलरचं कॉम्बिनेशन करून कोणती डिझाईन छान वाटते ते तुम्हाला मी सांगते आणि ती डिझाईन कशी बनवायची ते तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. तर ही बाही मी रेडी करून घेतली आहे. आता आपल्याला कॅनव्हासवर एक पॅच बनवायचा आहे. तर बघा, जॉईंटची बाजू ही आहे. तर जॉईंटच्या बाजूने आपल्याला अडीच इंचावर रुंदी घ्यायची आहे आणि उंची आपल्याला सहाची घ्यायची आहे. ओके, तर हा त्रिकोण शेप आपल्याला बनवायचा आहे अडीच आणि सहाच. एक एक इंचाने आपण जास्तीचं कॅनव्हास कट करूया आणि जो बाहेरचा एक इंचाचा आहे तो शेप आपण कट करूया. आता हे पुन्हा आपण ड्रॉ करून घेऊया पाठीमागच्या साईडने. ओके, जर समजलं नसेल तरी सांगते. बघा, हा जॉईंटची बाजू या अडीचचं घेतलंय आणि हे टोटल उभा आपण सहाची लेंथ घेतली. आता याला आपण अर्धा इंचाचा कपडा एक्स्ट्रा घेऊन हा पॅच तयार करून घेऊया. तर बघा, आता आपण मध्ये सेंटर शिलाई मारू आणि हे कपडा असा अटॅच करून घेऊया. तर आपला पॅच रेडी झालेला आहे. एक्स्ट्राचा कपडा आपण कट केला आहे. आता याचा सेंटर घेऊया. आता ही जी स्लीव्ह केली आहे आपण तयार, त्याचाही सेंटर घ्यायचा आहे. ओके, हा पॅच आपण याच्यावर ठेवूया, सेंटरवर सेंटर, आणि मध्ये शिलाई मारून जो शेप बनवला आहे तो स्टिच करून घेऊया. आता या शिलाईच्या आतून आपण थोडासा कपडा पाव इंच ठेवून कपडा कट करून घेऊया. ओके, आता आपण नॉर्मली कट कट मारूया. आता हे पलटी करून आपण दाब शिलाई मारून घेऊया. एक्स्ट्राचा कट करूया. आता बघा, हे साडीचं फॅब्रिक आहे, माझ्याकडे जास्त आहे, तुमच्याकडे थोडं असेल तर त्यानुसार तुम्ही मॅनेज करा. तर सगळ्यात पहिले आपण एक ते दीड इंच आपण हे सोडून देऊया कपडा. ओके, मग तिकडून प्लेट टाकायला स्टार्ट करूया. अर्धा अर्धा इंचाचा प्लेट टाकायचा आहे आपल्याला.
तर बघू शकता मी अर्धा अर्धा इंचाचे आपल्या किती तीन सहा नऊ दहा एक प्लेट बसेल असा तुम्ही कपडा ठेवा आणि ते अर्धा इंचावर स्टिच करा. आता खालच्या बाजूने काय करू आपण, एकावर आपण हे जे आहे ना एकावर एक असं ठेवून घेऊया ह्या प्लेटी. तर ह्याही साईडने मी एक इंच सोडलेला आहे, तुम्ही बघू शकतात. प्रत्येक प्लेट आपल्याला एकावर एक अशी ठेवायची. हे आपण फाकवल्या पण त्या फाकवायच्या नाही. प्लेन व्यवस्थित बघून घेत चला. सो तुम्ही बघू शकता एकदम प्लेन आणि ह्या सगळ्या प्लेटी मी एकावर एक ठेवल्या आहे आणि एकदम युनिक आपला असा पॅटर्न बनत आहे. तर आपण इकडं शिलाई मारून घेऊया या साईडने. बघा एकदम छान अशा प्लेट पडलेल्या आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही प्लेट बनवत चला. आता हा जो पॅच आपण कट केलेला आहे तो मॅनेज करायचा आहे. ती खालची बाजू आपण बघूया आणि व्यवस्थित असं पॅटर्न ठेवूया. पिनअप आपण करून घेऊया जेणेकरून कपडा हलणार. तर बघू शकतात आता आपल्याला याच्यावर शिलाई मारायची आहे. प्लेट व्यवस्थित मॅनेज करत चला.
आपण या शेपनुसार इतर फॅब्रिक कापून घ्यायचं. आणि माझ्याकडे कपडा जास्त होता, तुमच्याकडे कपडा नसेल तर ही हाईट तुमची सहाची होती तर सात ते आठ इंच उंचीला जास्त येईल असा कपडा घेत चला आणि प्लेट दहा ते बारा येईल असा कपडा घ्या. एक्स्ट्राचा आपण कपडा कट करून घेऊ. तर बघा मी मागून सगळा कपडा एक्स्ट्राचा कट केला, फक्त एक एक इंच आपला फॅब्रिक ठेवला आहे. आता तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, खूप सुंदर आली, एकसारखे आपल्या प्लेट पण आलेल्या आहे. तर नक्कीच तुम्ही याच पद्धतीने करा. इथला फिनिशिंग पण बघा खूप छान दिसते आणि ह्या अशी घातल्यावरही ती व्यवस्थित अशी फुगते. बघ आता आपण या साईडला शो बटन लावूया. तर बघा आपण एक शो बटन लावलंय. तर बाही बघा किती सुंदर दिसते. तुम्हाला नक्कीच माझी डिझाईन आवडली असेल, आवडलेली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही डिझाईन नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये. Thank you.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.